महाविकास आघाडी सरकारने आदिवासींच्या किराणा खावटी वाट्यामध्ये आदिवासींना फसवून प्रत्येक किटमागे 700 रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे, असा आरोप भाजप नेते अनिल बोंडे यांनी सोमवारी झालेल्या पत्रकार परिषदेदरम्यान केला आहे. 2000 रुपयाचे आदिवासी किराणा वाटपाचे किट प्रत्यक्षात ठोक भावात खरेदी केल्यास 1305 रुपयाचे होतात. प्रत्येक आदिवासीच्या मागे 700 रुपयाचा भ्रष्टाचार करून निकृष्ट प्रतीचा किराणा आदिवासींच्या माथी सरकारने मारला आहे. महाराष्ट्रामध्ये 10 लाख आदिवासी बांधवांना फसवून महाविकास आघाडी सरकारने तब्बल 210 कोटी रुपयाच्या व्यवहारात भ्रष्टाचार केला आहे. आदिवासींना मदत करण्याच्या उदात्त हेतूने परंतु महाविकास आघाडी सरकारने आदिवासींना थेट रोख रक्कम न देता 2000 रुपयाचा किराणा व 2000 रुपयाची रक्कम दिली. त्याकरिता आदिवासी कुटुंबाची नोंदणीही करण्यात आली. त्यामध्ये विधवा, परित्यक्ता, दिव्यांग यांना प्राधान्य देण्याचे धोरण निश्चित करण्यात आले होते. नोंदणी करताना मोठ्या प्रमाणात घोळ झाला आहे. गरीब आदिवासी कुटुंब डावलल्या गेले. महाराष्ट्रातील तब्बल 25 आदिवासी आमदारांनी किराणा स्वरूपात खावटी वाटपाला विरोध दर्शविला होता. त्याऐवजी संपूर्ण रोख रक्कम आदिवासी कुटुंबाच्या खात्यात जमा करण्याबाबत सुचविले होते. परंतु आदिवासी आमदारांचा विरोध न जुमानता आदिवासी विकास मंत्री ॲडव्होकेट के.सी. पाडवी, राज्यमंत्री प्राजक्ता तनपुरे, सचिव अनुपकुमार यादव, आयुक्त हिरालाल सोनवणे, आदिवासी विकास मंडळाचे व्यवस्थापक नितीन पाटील यांनी रोख रकमेऐवजी किराणा वाटपाचा निर्णय घेतला. याशिवाय शासनाने वाटपासाठी अतिरिक्त खर्च सुद्धा केला आहे, असा आरोपही भाजप नेते अनिल बोंडे यांनी पत्रकार परिषदेदरम्यान केला आहे. किराणा वाटपामध्ये सुद्धा 3 किलो साखर लिहून प्रत्यक्षात फक्त 2 किलोच वाटप करण्यात आली. ज्या आदिवासींना किराणा वाटप करण्यात आले त्यांच्या खात्यात 2000 रुपयाची रक्कम अद्यापही जमा करण्यात आली नाही. गरीब आदिवासींच्या अन्नातही 110 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या आदिवासी विकास मंत्री के.सी. पाडवी, राज्यमंत्री प्राजक्ता तनपुरे, सचिव अनुपकुमार यादव, आयुक्त हिरालाल सोनवणे, आदिवासी विकास मंडळाचे व्यवस्थापक नितीन पाटील यांची लाच प्रतिबंधक विभागाद्वारे चौकशी करावी आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांना बडतर्फ करावे, अशी मागणी माजी कृषी मंत्री अनिल बोंडे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्रकार परिषदेदरम्यान केली आहे. या पत्रकार परिषदेला आमदार प्रताप अडसड, प्रवक्ते शिवराय कुलकर्णी, भाजप जिल्हाध्यक्ष निवेदिताताई चौधरी, किरण पातुरकर आदींसह भाजप पदाधिकारी उपस्थित होते.
नाही, सातत्यानं या महाविकास आघाडीची अकर्मण्यता एवढी आहे की यांनी भ्रष्टाचार केल्यानंतर ते एक तर केंद्राकडे बोट दाखवतात की केंद्र आम्हाला काम करू देत नाही, केंद्र ईडी लावतं, किंवा मागच्या काळामध्ये तुमच्या ह्याच्यात भ्रष्टाचार झाला होता असं सांगतात.
माझी महाविकास आघाडीच्या सगळ्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांसकट सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही म्हणजे शिवसेना म्हणून मागच्याही सरकारमध्ये होते, मागच्या सरकारमध्ये जर कुठेही कोणताही गैरप्रकार तुम्हाला वाटत असेल तर खुली चौकशी करायला हरकत नाही. तुम्ही जलयुक्त शिवारची सुरू केलेलीच आहे आणि जलयुक्त शिवारमध्येच तुमच्या खात्याच्या जलसंधारण खात्याने सांगितलं आहे की जलयुक्त शिवार योग्य होतं. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की जर या महाविकास आघाडी सरकारला कोणताही आरोप जर पाठीमागचा करायचा असेल तर आरोप न करता त्यांनी चौकशी करावी. लाख आदिवासी कुटुंबांना खावटी वाटण्याचा निर्णय घेतला आणि त्यामध्ये 2000 रुपयाचा किराणा 12 वस्तू देण्यात आल्या, त्या अतिशय निकृष्ट दर्जाच्या आहे आणि चिल्लर बाजारात जरी त्या विकत घेतल्या तर 1000 रुपयाच्या त्या वस्तू आहे. 3 किलो साखर दाखवून 2च किलो देण्यात आली आणि वाटाणा, चना अशा प्रकारचे आहे की ते शिजवल्यानंतरही शिजत नाही. मग आदिवासींना रोख रक्कमच का देत नाही? पूर्णच्या पूर्ण 4000ची रोख रक्कम जर दिली असती तर आदिवासींना स्वतःच्या मनाप्रमाणे खरेदी करता आलं असतं, परंतु आदिवासीच्या ताटामधून सुद्धा अन्न या आदिवासी मंत्र्यांनी चोरलं आहे. म्हणजे आदिवासी मंत्र्यांनी कमीत कमी 210 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आदिवासीच्या खावटी वाटपामध्ये केलेला आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांनी आदिवासी मंत्री के.सी. पाडवी, राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांना या भ्रष्टाचारासाठी बडतर्फ करावं, चौकशी करावी. आदिवासीच्या ताटामधून अन्न चोरणाऱ्याला आदिवासी कधीही माफ करणार नाही हे लक्षात ठेवा. 2000 रुपयाचं किराण्याचं किट होतं आणि आता तुम्हाला दाखवलं अशा प्रकारचं आपण दुकानात घेऊन गेल्यानंतर त्याची किंमत 1000 रुपये येते. म्हणजे 700 ते 1000 रुपयापर्यंत यामध्ये चोरी झालेली आहे आणि त्यामुळं साधारणतः यामध्ये 210 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे.
अनिकेत ठाकरेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.